नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. ज्ञानराधा का बुडाली किंवा ज्ञानराधा जी गाळात फसली गेली त्या पाठीमागे एकटे सुरेश ज्ञानोबा कुटे हे जबाबदार आहेत का? निश्चितच नाही. सुरेश ज्ञानोबा कुटे यांच्यासोबतच उपाध्यक्ष म्हणून मिरवणारे यशवंत वसंत कुलकर्णी हे गृहस्थ देखील तेवढेच जबाबदार आहेत. अर्चना Suresh kute या देखील तेवढ्याच जबाबदार आहेत. आशिष पाटोदेकर हे देखील तेवढेच जबाबदार आहेत. आणि या सगळ्यांच्या नावावर तिरुमला ऑइल इंडस्ट्रीज असो किंवा the Kute ग्रुपच्या वेगवेगळ्या फर्म किंवा कंपन्या असो, यांचं प्रॉफिट आणि यांचा टर्नओव्हर हा दाखवला जात होता. यशवंत वसंत कुलकर्णी हे एक अत्यंत साधं गरीब घरातलं पोरग, ज्यावेळी ते कुटेंच्या राधा क्लॉथ सेंटरमध्ये ॲज अ कामगार म्हणून नोकरीला होते, त्या काळचा हा विषय आहे. साधारणपणे नव्वद पंच्याण्णव किंवा पंच्याण्णव ते दोन हजारचा हा पिरियड असेल. म्हणजे आज यशवंत कुलकर्णी यांची जर का ॲसेट पाहिली, त्यांच्याकडं असलेलं जर का जमापुंजी पाहिली तर ती पाचशे ते सातशे कोटींच्या घरात आहे. एवढा पैसा या यशवंत कुलकर्णींच्या हातात किंवा नावावर आला कसा? त्यांनी असं काय कष्ट घेतले, काय मेहनत केली, त्यांना एखादी सोन्याचे खाण हातात लागले का? असे प्रश्न यानंतर ठेवीदारांसहित आमच्यासारख्यांनाही पडले. थोडीशी छानबीन केल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की कपड्याच्या दुकानावर काम करणारा एक व्यक्ती Suresh kute यांच्यासोबत एक पतसंस्था सुरू करतो. त्या पतसंस्थेच्या माध्यमातून Kute oil industries, Tirumala oil industries मध्ये Suresh kute यांचा प्रवेश होतो आणि त्यांच्या सुखदुःखात खांद्याला खांदा लावून असणारा माणूस म्हणून यशवंत कुलकर्णी यांना देखील सोबत घेतलं जातं. दोन वेळ जेवायला व्यवस्थित भेटेल की नाही याची भ्रांत असणारा कुलकर्णी परिवार the Kute ग्रुपचा आणि ज्ञानराधाचा डायरेक्टर होतो आणि डायरेक्टर झाल्यानंतर यांच्या प्रगतीमध्ये जी वाढ होते त्याची स्पीड दोनशे चारशे पेक्षा देखील अधिक आहे हे आता हळूहळू स्पष्टपणे दिसू लागलं. हे जे यशवंत कुलकर्णी आहेत यांनी Suresh kute यांच्यासोबत असतानाही एक स्वतःची फ्लोअर मिल ठेवली होती सुरू, तसंच एक ऑइल इंडस्ट्रीज देखील त्यांच्या नावावर होती. या दोन्हीच्या ज्या काही मालमत्ता आहेत त्या मालमत्ता बँकेकडे गहाण ठेवून त्यांनी सुरेश कुटेंना अगदी सुरुवातीच्या इनिशियल स्टेजमध्ये मदत केली आणि त्याच्यामुळेच सुरेश कुटेंनी यशवंत कुलकर्णी यांना आपल्या लहान भावाप्रमाणे सोबत ठेवलं. त्यांचा मान मरातब देखील तेवढाच होता.
या यशवंत कुलकर्णी यांची जी भरभराट झाली ना, ती भरभराट ही डोळे दिपवणारी आहे. आज जवळपास पाचशे ते सातशे कोटी रुपयांची प्रॉपर्टी या कुलकर्णी महाशयांची आहे. मग प्रश्न असा पडतो की खरोखरच ऑइल इंडस्ट्रीमध्ये किंवा जे काही पेंडीचा उद्योग आहे किंवा दुधाचा उद्योग आहे किंवा इतर उद्योग आहे त्याच्यामध्ये एवढा पैसा, एवढं प्रॉफिट, एवढं मार्जिन आहे का? आणि Suresh kute यांच्यासोबत ज्यांची भरभराट झालेली आहे ना, त्यामध्ये आशिष पाटोदेकर आणि यशवंत कुलकर्णी हे दोन नावं स्पष्टपणे ठळकपणे समोर येतात. या दोघांच्याही नावावर पाचशे सातशे कोटी रुपयांची प्रॉपर्टी किंवा पाचशे सातशे कोटी रुपये हे कुटेंनी त्यांना वेगवेगळ्या इंडस्ट्री सुरू करण्यासाठी दिल्याचं दिसून येते. सगळ्यात महत्त्वाची बाब की त्यांचा जो साताऱ्याला त्यांच्या नावावर एक जो दुधाचा प्रोजेक्ट सुरू करण्यात आला, तो प्रोजेक्ट एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार पासून रन होता असं दाखवलं गेलं. म्हणजे इथंही पुन्हा परत कुटाणेच करण्यात आलेले. एक ना अनेक भानगडी या Suresh kute अँड कंपनीनं करून ठेवलेल्या आहेत आणि आता त्या भानगडी हळूहळू उघड्या पडू लागलेल्या आहेत. म्हणजे यशवंत कुलकर्णी हे फरार आहेत की फरार केले गेले आहेत असा देखील प्रश्न आता निर्माण होऊ लागलाय. कारण यशवंत कुलकर्णी हे Suresh kute यांचं मास्टर माइंड होते किंवा ब्रेन होते अशी चर्चा आता मार्केटमध्ये सुरू झालेली आहे. हे जे काही उद्योग केले, मग ते चांगले असतील, वाईट असतील, रिकामे उद्योग असतील, गाळात फसण्याचे उद्योग असतील, यामध्ये ब्रेन होतं ते यशवंत कुलकर्णींचं असं म्हटलं जातं. आणि यशवंत कुलकर्णी हेच पोलिसांपासून ते महसूलपर्यंत सगळ्या लोकांना मॅनेज करण्याचे उद्योग देखील करत होते असंही आता स्पष्ट होऊ लागलं. आमचा सवाल आहे नंदकुमार ठाकूर जे एस पी आहेत त्यांना की महाराष्ट्र पोलीस किंवा बीड पोलीस एवढी विकलांग झाली आहे का की त्यांना यशवंत कुलकर्णीचा ठाव ठिकाणा लावता येऊ शकत नाही? ज्या माणसाचं पुण्यामध्ये हॉटेल आहे, ज्या माणसाचा पुण्यामध्ये हडपसरला फ्लॅट आहे, ज्याची मुलं ही पुण्यामध्ये शिकतायत किंवा ज्याच्या नावावर हिरापूर असेल, जालना रोड असेल, कवडगाव असेल, या ठिकाणी शंभर शंभर दोन दोनशे एकर जमीन आहे, त्या माणसाचा पत्ता लावणं पोलिसांना अवघड आहे का? जर का चौकशीसाठी म्हणून यशवंत कुलकर्णी यांच्या कुटुंबियांना, मुलाला किंवा इतरांना जर का ताब्यात घेतलं आणि दिवसभर जर का पोलीस स्टेशनला बसवून ठेवलं तर यशवंत कुलकर्णी पळत पोलिसांसमोर हजर होईल. पण ना अर्चना कुटेंना पकडायचंय ना यशवंत कुलकर्णींना पकडायचंय. Suresh kute यांना पकडलं असलं तरी देखील त्यांच्यावर कुठल्याही प्रकारे सक्ती करायची नाहीये.
ठेवीदार ओरडून ओरडून, उपोषण करून, आंदोलन करून, मोर्चे काढून शांत होतील, मात्र जर का कुटेंना त्रास झाला तर आपला जो आर्थिक रसद आहे, आपल्याला जे महिन्याला किंवा दररोज आपला जो गल्ला भरला जातोय तो भरणा बंद होईल, ही भीती कदाचित नंदकुमार ठाकूर यांना आहे का? कारण ठाकूर यांचे पोलीस जे आहेत ते अत्यंत धीम्या गतीनं तपास करतायत. एकदा चौदा पंधरा केस या बीडच्या कोर्टामध्ये दाखल झालेल्या आहेत. आता पी सी आर संपल्यानंतर दुसऱ्या गुन्ह्यामध्ये अटक करू, नंतर तिसऱ्या गुन्ह्यामध्ये अटक करू, अशा पद्धतीनं पोलिसांचं धोरण सुरू आहे. पण यशवंत कुलकर्णी याची जर का हिस्ट्री खरोखरच नंदकुमार ठाकूर आणि त्यांच्या टीमने जर का खंगाळून काढण्याचा प्रयत्न केला ना तर अत्यंत डोळे विस्फारतील अशी अनेक गोष्टी समोर येण्याची शक्यता आहे. म्हणजे कवडगाव सारख्या एका खेडेगावामध्ये तिथं आटा मिल सुरू करायची, गोल्डन एरा नावाची आटा मिल सुरू करायची म्हणून जवळपास शंभर एकर जमीन या यशवंत कुलकर्णींनी घेऊन ठेवलेली आहे. साताऱ्यामध्ये देखील जमीन आहे, हिरापूरला देखील जमीन आहे. बी एम डब्ल्यू किंवा वॉल्वो किंवा फॉर्च्युनर सारख्या गाड्या या महाशयांकडे आहेत. म्हणजे यांचा मुलगा इंजिनिअरिंगला आहे, पण एखाद्या हिरोसारखं त्याच्यासुद्धा मागं पुढं दहा पाच गाड्या घेऊन तो फिरतो. मग हा ऐशो आराम ठेवीदारांच्या पैशावर जर का केला जात असेल तर लाज वाटली पाहिजे Suresh kute, यशवंत कुलकर्णी, आशिष पाटोदेकर आणि Archana kute यांना. आयजीच्या जीवावर बायजी उदार असा धंदा करणं योग्य नाही. म्हणजे कुटेंच्या राज्यात गधे देखील, कुटे के राज में गधे भी गुलगुले खा रहे अशी अवस्था झाली की काय असं वाटू लागलंय. ज्या पद्धतीनं कुटे आणि त्यांच्या इतर सहकाऱ्यांनी ठेवीदारांची फसवणूक केली आहे ना आणि आपली घरं भरली आहेत, तो पापाचा घडा आता भरलेला आहे. त्याच्यामुळं आज ना उद्या त्यांना हे सगळे पैसे व्याजासहित परत द्यावेच लागणार आहेत. पण अजूनही कुटे असोत किंवा यशवंत कुलकर्णींसारखे लोक ही कायद्याच्या कचाट्यापासून स्वतःला वाचवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतायत. म्हणजे एकीकडं पोलीस दप्तरी अर्चना कुटेंवर पंधरा ते सोळा केस दाखल होतात, त्यांच्याविरुद्ध न्यायालयात केस सुरू राहते आणि त्या मात्र पोलिसांना सापडत नाहीत. दुसरीकडे त्याच Archana kute त्यांच्या सगळ्या ब्रँच मॅनेजरशी किंवा त्यांचे सगळे जे कोणी व्हेंडर आहेत तिरुमला ग्रुपचे त्यांच्याशी त्या ऑनलाईन बैठक घेतात. पोलिसांना हे माहीत नाही का? पोलिसांना या एक ना एक गोष्टीची माहिती आहे. यशवंत कुलकर्णी यांचा ठाव ठिकाणा देखील पोलिसांना आहे, पण पोलीस जाणीवपूर्वक यशवंत कुलकर्णी यांना बाजूला करतायत. त्याचं कारण हे कदाचित पोलिसांचे स्वतःचे खिसे गरम करण्यासाठीच हे सुरू असेल अशी आता चर्चा ठेवीदारांमध्ये सुरू झालेली आहे. या सगळ्या प्रकारामध्ये आता तरी म्हणजे हरिभाऊ खाडेच्या प्रकरणानंतर तरी पोलीस स्वतःची इब्रत वाचवण्यासाठी जरा सक्ती दाखवून प्रामाणिकपणे तपास करतील अशी अपेक्षा ठेवीदार ठेवत आहेत. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.